धम्मपदं, बालवग्गो. दीघा जागरतो रत्ती, दीघसंतस्स योजनं, दीघो बालाणं संसारो, सद्धम्मं अविजानातं. जागणाऱ्याची रात्र लांबत जाते, थकलेल्याचा मैल म्हणजे रस्ता लांबत जाती. सदाचार न जाणणाऱ्या अज्ञानीचा संसार म्हणजे जीवनप्रवाह लांबत जाती. चरं चे नाधिगच्छेय्य, सेय्यं सदिसमत्तणो, एकचरियं दडूहं कैरा, नत्थि बाले सहायता. चालताना स्वतःसारखा किंवा स्वतःहून श्रेष्ठ म्हणजे सोबती न लाभल्यास खंबीरपणे एकाकी चालावे. अज्ञानीची सोबत करू नये. पुत्तामत्थि धनमत्थि इति बालो विहन्यति, अत्ता हि अत्तणो नत्थि, कुतो पुत्ता कुतो धनम्. माझा पुत्र, माझी संपत्ती असे अज्ञानी दुःखी होतात. स्वतःच स्वतःचे नसती तर कसा पुत्र, कशी संपत्ती? यो बालो मञ्जति बाल्यं पण्डितो वापि तेन सो, बालो च पण्डितमानी स वै बालोति वुच्चति. अज्ञानी स्वतःला अज्ञानी समजत असेल तर ती तितका ज्ञानी आहे. अज्ञानी असूनही स्वतःला बुद्धिमान सांगती, ती खरा अज्ञानी आहे. यावजीवंपि चे बालो पण्डितं पायिरुपासति, न सो धम्मं विजानाति दब्भी सुपरसं यथा. अज्ञानी मानव जीवनभर बुद्धिमंताच्या सोबत राहिला तरी त्याला सुसिद्धांत म्हणजे धम्म समजत नाही, जसे पळीला वरणाचा स्वाद. मुहूतमपि चे विसरू पण्डितं पायिरुपासति, खिप्पं धम्मं विजानाति जिव्हा सुपरसं यथा. सुजाण माणूस क्षणभरही बुद्धिमंताच्या सोबत राहिला तरी त्याला सुसिद्धांत समजती, जसे जिभेला वरणाचा स्वाद. नमो बुद्धाय.